संगमनेर तालुक्यातील मालदाड येथील रहिवासी कैलासवासी लक्ष्मण भाऊराव सोनवणे यांचा दशक्रिया विधी सोमवार दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 वाजता मालदाड येथे संपन्न झाला. यावेळी प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण अनिताताई जाधव यांची प्रवचन सेवा झाली. यावेळी पंचक्रोशीतील अनेक मान्यवरांसह नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. स्वर्गीय लक्ष्मण तात्या सोनवणे यांच्या पश्चात पत्नी गीताबाई सोनवणे, मुले श्री भाऊसाहेब सोनवणे, श्री संजय सोनवणे, श्री शांताराम सोनवणे, त्याचप्रमाणे सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. लक्ष्मण तात्या सोनवणे हे मनमिळाऊ व धार्मिक स्वभावाचे होते. सामाजिक कार्यात नेहमी सहभागी असत. अनेक जुन्या आठवणींना उजाळा देत उपस्थित मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली. पाहुयात सविस्तर वृत्तांत.
परिवाराच्या तो पूर्ण करीत नाही दुःख लपवून हसतो वरवरुनी बाप माझा वेदना चालणी. आई घराची ती भिंत, बाप पाया हे घराचा, त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा, फाटकी बनियन घालून बाप माझा गावभर फिरतो, तुटकी चप्पल किसला नाही फणी, बाप माझा वेदना चालणी. ऐका शेवट. म्हणून जोपर्यंत पती आहे तोपर्यंत जीव लावा, जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत प्रेम करा. महिला मंडळ, ज्या दिवशी पती जाईल त्या दिवसापासून कपाळाला कुंकू नाही, त्या दिवसापासून गळ्यात मंगळसूत्र नाही, त्या दिवसापासून बोटात जोडवी नाही. तुम्हाला कपाळाला कुंकू लावण्याचा अधिकार जोपर्यंत आहे तोपर्यंत पती आहे. तुम्हाला मंगळसूत्र घालण्याचा अधिकार तोपर्यंत आहे जोपर्यंत पती आहे. आणि तुम्हाला बोटामध्ये जोडवी घालायचा अधिकार तोपर्यंत आहे का जोपर्यंत तुमचा पती, तुमचा नवरा या जगात हयात आहे. आणि ज्या दिवशी महिला मंडळ तुमचा पती जाईल, शेवट एकच, पती गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल, पती गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल, मुला मुलींना करुणा ये काय होता बापाचा रोल. आईला रुक्मिणी समजा, बापात विठ्ठल बहावा, या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा मी जन्म घ्यावा. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी बाप.
लक्ष्मण दादांच्या दशक्रिया विधीनिमित्त जमलेले सर्व सोनवणे परिवारातील आप्तेष्ट नातेवाईक, या दादांच्या दशक्रिया विधीनिमित्त जी प्रवचनरूपी सेवा दिली त्या आपल्या परिसरातील, आपल्या संगमनेर अकोले तालुक्यातील वारकरी संप्रदायातील एक भूषण अनिताताई यांच्या माध्यमातून इथं प्रवचनरूपी जी सेवा दिली त्या सेवेबद्दल या सोनवणे परिवाराच्या वतीनं मी प्रथमतः त्यांच्या आप्तेष्ट नातेवाईकांना, महिलांना विनंती करतो की आपण अनिताताईंचा यथोचित सन्मान सत्कार करायचा आहे.
मालदाड परिसरातील नातेवाईक ग्रामस्थ कैलासवासी लक्ष्मण बाबा सोनवणे, खऱ्या अर्थानं जादा बोलण्यापेक्षा विलास भाऊंनी आणि बोरसदादांनी सांगितलं, या व्यक्तीला एकच शब्द वापरू शकतो, अष्टपैलू असा व्यक्तिमत्व असणारं. त्यांच्या जाण्याने खऱ्या अर्थाने एक वटवृक्ष या कुटुंबातील गेला. त्यांच्या जाण्याने परिवाराला जे दुःख झालं त्या दुःखामध्ये मी व माझा परिवार, त्याचप्रमाणे मी माझ्या समनापूर गटाच्या वतीने, गणाच्या वतीनं, त्याचप्रमाणे माझ्या तालुका शिवसेना परिवाराच्या वतीनं, माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्याही वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो, थांबतो. ओम साईराम.
बापा तुझी आठवण मन व्याकुळ झालेलं, तुझ्याच रे ठाई विश्व ब्रह्मांड व्यापल. ज्याच्या ठाई विश्व आणि ब्रह्मांड एकवटलेला आहे असा बाप, जेव्हा हा बाप आपल्याला सोडून जातो तेव्हा आभाळ फाटतो आणि एक प्रचंड काहीतरी आपल्या शरीरातून काहीतरी निघून गेली कुठेतरी शक्ती आणि माणूस एकदम व्याकुळ होऊन जातो. हरवतं काहीतरी माणसाचं, फार मोठं काहीतरी जातं, फार मोठा आधार जातो. बाप म्हणजे प्रचंड मोठा वटवृक्ष आहे. आमच्या तात्या कैलासवासी आदरणीय लक्ष्मण तात्या सोनवणे हे असेच आपल्यातून निघून गेले, 10 दिवस झाले. कनवळू, ममताळू, प्रेमाळू, आनंदाळू आणि भावनाळू असा त्यांचा स्वभाव. शिष्टाचाराचं बाळकडू त्यांनी आपल्या मुलांना, आपल्या नातवांना, आमच्यासारख्या पुतण्यांना सर्वांनाच त्यांनी दिलं. आणि त्याचीच प्रचिती आज अशी आहे का आमच्या मालदाड सोनवणे परिवारातील बहुसंख्य मुलं उच्च पदस्थ अधिकारी आहेत, मुली सुद्धा उच्च पदस्थ अधिकारी आहेत. खरं म्हणजे खूप काही बोलण्यासारखं आहे त्यांच्याबाबत, खूप बोलण्यासारखं आहे. माझ्या अगोदर अनेक माझ्या भावांनी इथं श्रद्धांजली अर्पण केली आणि त्यांच्याबद्दल खूप मौलिक माहिती अशी त्यांनी सांगितली. काम करत असताना सुद्धा कामामध्ये राम मानणारा हा माणूस, हा आगळा वेगळा माणूस, एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व असं मी यांना म्हणेन. बाप म्हणजे उगम, बाप म्हणजे संगम, बाप म्हणजे जखम आतल्या आत भळभळणारी.
सततच मुलांचा, नातवांचा, पुतण्यांचा, सगळ्यांचा विचार करत ही बळबळणारी जखम अंतःकरणात घेऊन हा माणूस आपल्या व्यवहारामध्ये, दैनंदिन कामामध्ये व्यस्त असायचा. शिष्टाचाराचं आगळं वेगळं बाळकडू खऱ्या अर्थाने त्यांनी सगळं दिलेलं आहे सर्वांना. आणि म्हणूनच त्यांच्याबाबत मी एकच म्हणत, आदरणीय कैलासवासी लक्ष्मण तात्या, तुम्ही दिवे पांघरुणी आला अंधार भारल्या राती, खडकाला फोडूनी पाझर तुम्ही त्यात लावल्या ज्योती. वंदितो तुम्हाला आमचा हा भक्ती भारला भाव, या समाज पंढरी मधले तुम्ही मना मनातले देव, हृदयामधले देव.
आज इथं आली. मी या कुटुंबाचं या गावासाठी आध्यात्मिक, राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान आहे ताई. आणि लक्ष्मण बाबांचा सर्व जीवनपट जर आठवला तर लक्ष्मण बाबांनी अमृत उद्योग समूहात सहकार महर्षी भाऊसाहेब संतोषी थोरात सहकारी साखर कारखान्यात आपली सेवा पूर्ण दिली. ती सेवा देत असताना मी कारखान्यावर राहिला असताना अतिशय जवळून पाहिलेलं आहे. अशोक भाऊ कितीतरी वेळा पायी पायी ड्युटीला लोकांनी जाताना पाहिलं असन, नंतर पायपायचे नंतर सायकलवर पाहिलं असन आणि नंतर गाडीवर पण पाहिलं असन. म्हणजे अशा पद्धतीनं एखाद्या सिनेमाला लाजवील असा हा लक्ष्मण बाबांचा पूर्ण जीवनपट पाहिला तर आपल्याला सर्वांना इथं ज्ञात होतो. आता सर्व या डिजिटल युगामध्ये सर्व सुख आलंय, सर्व सुखाला मोल पण नाही राहिलं. पण ह्या पिढीला ज्या मागच्या ज्या 50-60 वर्षापूर्वीची जी आपल्या सर्वांची ही टोप्यावाली, पायजाम्यावाली आणि धोत्रावाली जी पिढी आहे, या पिढीना अनगिनत कष्ट, अनगिनत कष्ट म्हणजे अनगिनत कष्ट, त्याला काही माप नाही, कुठली सीमा नाही. आणि हे सर्व अशिक्षित पिढी असताना त्यावेळेस शिक्षणाची कुठे कास नव्हती, तरी ह्या अशिक्षित पिढीनं एक सुशिक्षित पिढी घडवण्याचं मोलाचं कार्य आपल्या सर्व महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गाव खेड्यामध्ये केल्याचं आपल्याला दिसून येते. मी आपल्या सर्व मालदाड ग्रामस्थांच्या वतीनं आणि अमृत उद्योग समूहातील सर्व संस्थांच्या वतीनं, त्याचबरोबर भाऊसाहेब आणि शांताराम संजू यांचा सर्व मित्रपरिवार इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांच्या व मित्रपरिवाराच्या वतीनं व त्यांच्या सर्व आप्तेष्ट नातेवाईकांच्या वतीनं मी लक्ष्मण मामांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. या.
कैलासवासी लक्ष्मण भाऊराव सोनवणे एक 10 दिवसापूर्वी आपल्यातून गेलेले आहेत. विलासभाऊंनी त्यांच्याविषयी अतिशय सविस्तरपणे सांगितलं आहे, परंतु या ठिकाणी सांगायला हरकत नाही की हरिभक्त परायण अनिताताई जाधव यांनी बाप जी संकल्पना मांडली आणि खऱ्या अर्थानं ताई हे जे लक्ष्मण मामा होते हे त्या म्हणजे पूर्ण त्या चाकोरीतून गेलेले आहेत.
माझ्या लहानपणी मी जसं विलास भाऊनी सांगितलं का त्यांना बघितलेलं आहे का कारखान्यावर ज्यावेळेला ते कामाला जायचे, परंतु ते करत असताना सुरुवातीचं फार अतिशय श्रमाचं काम त्यांनी कारखान्याच्या माध्यमातून केलं. कारखान्यावर कामाला जायचं, घरी यायचं, आपले जे कुटुंब असेल त्यांनाही सांभाळायचं आणि हे सगळं करत असताना जी पुढची पिढी आहे तिलाही घडवायचं. अतिशय कष्टमय जीवन या माणसाने जगलं आणि कष्टमय जीवन जगत असताना आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा अतिशय चांगले संस्कार दिले. आणि नुसते संस्कारच नाही तर आपलं त्यांना मुळात जरी ते सहकारात नोकरी करत होते, परंतु स्वावलंबन हे त्यांच्या अंगात भिनलेलं होतं. आणि म्हणूनच आज तिन्ही मुलं जर बघितलं तर त्यांना त्यांनी स्वावलंबनचेच शिक्षण दिलं, धडा शिकवला. आणि म्हणून आज तिन्ही मुलं जर बघितले, नुसती मुलंच नाही तर नातवंडसुद्धा आज स्वतःच्या पायावर उभे आहेत, स्वावलंबनाने आज व्यवसाय करतायत, आपल्या स्वावलंबी जीवनावर उभे राहिले आहेत स्वतःच्या पायावर आणि आज अतिशय चांगल्या पद्धतीची वाटचाल ते करतात. हे सगळं होत असताना खरं म्हणजे हे आमचे मामा जे होते अतिशय शांत संयमी, परंतु तेवढेच करारी. म्हणजे तुम्ही जे ताई म्हटल्या मगाशी का बाप काय असतो, तो फक्त दाखवत नसतो, त्या कुटुंबावर धाक दडपशाही त्या कुटुंबाला वाटत असते. त्याच पद्धतीने हे मामा अतिशय करारी होते. एखादी गोष्ट सांगितली नाही पटली ते बोलायचे, परंतु आतून मनातून अतिशय मऊ असे ते मामा होते. आणि म्हणूनच आज हे कुटुंब खऱ्या अर्थानं उपस्थित राहिलं. हे सगळं होत असताना सुद्धा त्यांचं एक जर बघितलं पैलू तर ते त्यांच्या कुटुंबालाच बरोबर घेऊन चालले असं नाही, तर आपली ज्या वेळेला सहकारातली सेवा संपली त्यावेळेला अगोदरही ते आमच्या गावात यायचे, परंतु सातत्याने इथं गावात यायचे, सर्वांबरोबर संवाद साधायचे आणि प्रत्येकाची विचारपूस करायचे. हे सगळं करून मग ते घरी जायचे. असं हे सर्वांना बरोबर घेऊन चालणारं व्यक्तिमत्व आज खऱ्या अर्थानं आपल्यातून गेलेलं आहे. सांगण्यासारखं त्यांचं अनेक आहे. म्हणजे ज्या वेळेला नोकरी सोडली किंवा नोकरी सुटली त्या अगोदरही शेतीत काम करायचे, परंतु मी बघितलं, मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलं, शेतीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने करायचे. त्यांचे मी प्लॉटसुद्धा बघितले. चांगला शेतकरी म्हणून अतिशय कष्टानं ते ती शेती उभी करायचे, त्यातून पैसे कमवायचे आणि त्याचं नियोजनसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने, असे अतिशय चांगलं एक व्यक्तिमत्व खऱ्या अर्थातून आज आपल्यातून गेलेलं आहे.
देवे हिने वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दाणहे. जे खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरिताचे तिमिर जावो. विश्वस्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो. प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. अनवरत भूमंडळी भेटू त्या भूता. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव.